आणि नेत्यांच्या सुरक्षेसाठी बॉडीगार्ड आणि पोलीस तैनात असतात. मात्र बॉडीगार्ड आणि पोलीस हेच एकमेकांमध्ये भिडल्याचं चित्र दिसून आलेलं आहे. मुक्तगिरी बंगल्यावर गुलाबराव पाटलांचा बॉडीगार्ड आणि पोलीस एकमेकांना भिडलेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आज मुक्तगिरी बंगल्यावर बैठक बोलावली होती आणि ही बैठक संपल्यानंतर सर्व नेते मंडळी बंगल्यातून बाहेर पडत होती. तेव्हा गुलाबराव पाटलांचा बॉडीगार्ड गेटवरील लोकांना बाजूला करत होता आणि त्याच दरम्यान बॉडीगार्डचा हात एका पोलीस कर्मचाऱ्याला लागला आणि त्यावर पोलीस कर्मचारी भडकले आणि यावरून पोलीस कर्मचारी आणि बॉडीगार्डमध्ये झटापट झाल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान हा संपूर्ण प्रकार मंत्री गुलाबराव पाटलांच्या समोरचाच आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.